नमस्कार, मी सुषमा फडके. आपले जी.ए. या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. पॉप्युलर प्रकाशनने प्रकाशित केलेल्या काजळमाया या कथासंग्रहातील जी एनची अत्यंत गाजलेली अशी एक दीर्घकथा प्रदक्षिणा मी आपल्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करते. ऐकूया तर प्रदक्षिणा भाग पहिला. घराच्या पूर्वेकडील बाजूनं लावलेल्या उंच लवचिक निलगिरी झाडांच्या पानांमधून सूर्यप्रकाश गाळून पुढे येत पुढच्या सोफ्यावर पसरला होता आणि तिथे एका वेताच्या खुर्चीवर शून्यपणे बसलेल्या शांताक्कांच्या अंगावर त्या पानांच्या सावल्या वा चाळवत होत्या. सकाळच्या वेळी या शांत सोफ्यावर असं बसलेलं शांताक्कांना गेल्या वीस पंचवीस वर्षात तरी आठवत नव्हतं, कारण आता आठ साडेआठ वाजून गेले होते. पंधरा दिवसांपूर्वीपर्यंत यावेळी हा सोफा दादासाहेबांना भेटायला येणाऱ्या माणसांनी गजबजून गेलेला असे. त्यामुळे आता सोफ्यावर बसले असताना अंधाऱ्या खोलीची एक भिंत पडताच जुन्या कोंडलेल्या वस्तू झगझगीत सूर्यप्रकाशात अपरिचित दिसाव्यात त्याप्रमाणे शांताक्कांना समोरचं सर्व नवं दिसू लागलं होतं. त्यांना स्वतःच्या विकल मनाचा क्षणभर विसर पडला आणि त्यांनी इकडे तिकडे पाहिलं. क्षणभर त्यांना वाटलं, आता यापुढे घर एकदम रिकामं निशब्द वाटत राहणार, पण आपल्याला आता त्याची देखील सवय करून घ्यावी लागेल. आपलं आयुष्य देखील आता असं शांत दुःखानं आठवणींनी ओझाव ओझावलेल्या या सोफ्यावर आलं आहे. मग ते एक दिवस बाहेर पडेल, फरशी घातलेल्या वाटेवरून जात गेटमधून निघून जाईल आणि जुईचा मंडप, तुळशी वृंदावन, आजूबाजूची मुले येऊन पाने चुरगळीत ज्याचा वास घेत ती निलगिरीची झाडं, आपला एकाकी निष्फळ बिछाना ही सारी मागे कायम उमटलेल्या पाऊलखुणांसारखी मागे मागेच राहून जातील. या प्रशस्त सोफ्यावर एका बाजूला दादासाहेबांचं लिहिण्याचं टेबल होतं आणि त्याच्या शेजारी पुस्तकांनी भरलेलं एक शेल्फ होतं आणि समोरच्या भिंतीवर सुताचा हार घातलेल्या कोणत्या तरी देशभक्ताचा फोटो होता. ग्रामकला केंद्राचे संचालक रामचंद्रन यांनी अत्यंत कृतज्ञतेने अर्पण केलेला दादासाहेबांचा अर्धपुतळा नेहमी त्या शेल्फवर असे, पण नंतर आबाजींनी तो समोरच एक टेबल ठेवून त्यावर आणून ठेवला होता. आणि तेव्हापासून सतत उदबत्त्यांचा धूर मंद सुगंधी निळसर रंगानं त्याच्या भोवती दरवळत होता.
पंधरा दिवसांपूर्वी दादासाहेबांच्या निधनाची वार्ता सर्वत्र पसरताच रस्त्याच्या पलीकडेपर्यंत माणसांची आषाढदाटी झाली आणि स्मशान यात्रा तर दीड दोन मैल पसरली. नंतर भेटायला येणारी माणसं शांताक्कांशी दबलेल्या स्वरात बोलत <clears throat> मध्येच आवेगाने उठून अर्धपुतळ्याजवळ फुले ठेवीत आणि व्यथित चेहऱ्याने एकदम नाहीशी होत. आतापर्यंत टेबलावर फुलांचा ढिगारा झाला होता आणि पुतळ्याचा निर्विकार स्थिर चेहरा मात्र त्यावर अनिमिष दिसत होता. दादासाहेबांचा चेहरा उग्र असून त्याच्या चेहऱ्याची ठेवणच कृष्णापाषाणात दीर्घोद्योगाने घडवल्याप्रमाणे करारी आणि अभेद्य होती. ते तुरुंगात असताना चाबकाचे प्रहार त्यांनी कोरड्या डोळ्यांनी सहन केल्याचं त्यांचे सहकारी सांगत असत. ते डोळे नेहमीच उग्र, कठोर आणि अथांग राहिले होते. शांताक्कांची नजर त्या परिचित चेहऱ्याकडे जाताच त्यांचं मन स्मृतींच्या बुडबुड्यांनी भरून गेलं. वाचित असलेल्या पुस्तकात बोट ठेवून घरभर फिरण्याची त्यांची सवय हजार उपाय करून देखील तशाच फुटक्या राहिलेल्या स्वच्छ टाचा, दाढी करताना अनेक ठिकाणी लक्ष घालीत बोलीत कुठे ना कुठेतरी हटकून कापून घेण्याचा वेंधळेपणा, त्यांचा चिरेबंदी व्रतस्थ समर्पित आयुष्यात कधीच न उमटलेला रंगाचा संगीताचा शब्द. कपिलेश्वराच्या तीर्थाजवळ आमराईत पानांच्या सावल्यांनी फुटलेल्या चांदण्यात रक्ताच्या आवेगाने त्यांनी टाकलेला राकट आसुसलेला हात आणि त्याच रक्ताच्या नेकीने आपल्या असहाय्य अवस्थेत त्यांनी पाळलेला चोख खणखणीत शब्द. परंतु नंतर उमरा ओलांडून पत्नी म्हणून प्रवेश झाल्यावर मात्र एखाद्या दिंडीत कुरूप महारोगी दिसावा त्याप्रमाणे त्या स्मृतीत तो विचार शांताक्का दचकल्या आणि अत्यंत सहनशीलतेने त्यांनी तो बाहेर दडपण्याचा प्रयत्न केला. गेल्या तीस वर्षांची सवय हाडात मुरून गेली होती. थोड्याच वेळात त्यांचं मन त्या बाबतीत निर्विकार झालं. आबाजी हलक्या पावलांनी आत आले आणि त्यांनी हातातील वर्तमानपत्र त्यांचा बिलकुल आवाज न होईल अशा तऱ्हेने अदबीने शांताक्कांच्या बाजूला टेबलावर ठेवले. ते परत जात असताना शांताक्कांनी त्यांच्याकडे कळवळून पाहिलं. त्यांना उगाचच वाटलं, जाताना दादासाहेबांनी यांचा प्राण देखील स्वतःबरोबरच नेला आहे की काय?
आता आबाजींचे दिवस देखील फार उरले नाहीत. त्यांची मान अगदी वाळली आणि पुढे आली होती आणि बारीक तारांची चाळीशी अडकवल्यावर तिच्यात आणि सुरकुतलेल्या चेहऱ्यात बोटे ऐस पैस मावावी इतकी जागा राहत असे. शांताक्कांना वाटलं, हे आबाजी कुठले, दादासाहेब कुठले? पण अशी आतडीची नाती कशी काय जमून जातात देव जाणे. शांताक्कांच्या लग्नाआधीपासून आबाजी दादासाहेबांजवळ सावलीप्रमाणे राहिले होते. बायको टाकून गेली म्हणून नदीवर वैतागाने जीव द्यायला आलेल्या या खेडवळ ब्राह्मणाला दादासाहेबांनी आपल्या गावी आणलं आणि त्यांना घरातलंच एक माणूस करून आपल्या शेजारीच त्यांचं पान घातलं. नंतर दोन आण्याची भाजी आणण्यापासून दादासाहेबांच्या दौऱ्यात देखील लागणाऱ्या लिंबू पाण्याच्या पेल्याच्या सिद्धतेपर्यंत या घरातील आयुष्याचा सारा कशिदा तीस पस्तीस वर्षपर्यंत त्यांच्याच अशक्त अधुडोळ्यांखाली झाला होता. गेल्या पंधरा दिवसात घरी इतकी माणसं आली. जान्हवी आणि रामकृष्ण तर इथेच राहिले आहेत. चार दिवसांपैकी पूर्वी कोणी न बोलावताच राजाभाऊ देखील आकस्मिकपणे भूतासारखा येऊन बसला. पण एवढी वर्दळ असताना देखील आबाजींनी तिकडे व्यवस्थित लक्ष दिलं होतं. कसलीही तसदी इथपर्यंत आणली नव्हती. त्यांच्याविषयी दादासाहेब तर कृष्णामाईनं दिलेला भाऊ असे उद्गार येणाऱ्या जाणाऱ्यांपुढे काढीत. त्यांनी आबाजींना अन्नवस्त्र फुकट दिलं आणि ते त्यांच्या नावे महिना चाळीस रुपये बँकेत ठेवू लागले. पुष्कळदा दादासाहेब बँकेचे पुस्तक इतरांना दाखवीत आणि कृतज्ञतेने भारलेल्या स्वरात म्हणत, एक भाऊ सगळ्यांच्या तोंडाला काळं फासून गेला, पण त्यांच्या जागी हा कृष्णामाईनं दिलेला भाऊ पदरात पडला. <clears throat> शांताक्का आबाजींच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत असतानाच आबाजी मध्येच रेंगाळून वळले आणि जीर्ण विरलेल्या आवाजात म्हणाले, अक्का, मला वाटतं तुम्ही दोन चार दिवस कुठंतरी गेलात तर मनाला तेवढाच विरंगुळा वाटेल. नाहीतर दररोज कुणी ना कुणी येणार, बोलणार, मग मनावरची खपली सतत निघत राहणार.
आता हे घर सोडून जाणार तरी कुठं? शांताक्का निश्वास सोडीत म्हणाल्या, मला माझ्या माहेरच्या माणसांचा मायेचा पदर उरला नाही, काही नाही. पण त्यांना मनातल्या मनात मात्र वाटलं, खरंच जाऊन यावं कुठेतरी महिना पंधरा दिवस. गेल्या तीस वर्षात आपण या भिंतीच्या बाहेरच पडलो नाही. पण जायचं कुठं? जान्हवीकडं? पुण्याला तिचा दवाखाना आहे, प्रशस्त घर आहे, पण तिनं आतड्यानं बोलवायला तरी हवं ना. कितीतरी वर्षात तिनं पत्र देखील पाठवलं नाही. परवा ती आली तेव्हा तिचे करडे केस आणि सुखावलेला विलासी देह पाहून एखाद्या अनोळखी परक्या स्त्रीकडे पाहत असल्याप्रमाणे त्या दचकल्याच होत्या. जान्हवी आल्यावर इकडचं तिकडचं पुष्कळ बोलली. दादासाहेबांच्या आठवणीनं तिचा आवाज रुद्ध झाला होता. त्यांची कागदपत्र व्यवस्थित ठेवण्यासाठी कपाटे धुंडीत ती सतत दोन दिवस राबली, पण अखेर दमून तिने ते काम अर्धवट सोडले होते आणि आज ती जाणार होती. पण आतापर्यंत तिने आपल्याबरोबर चलण्याविषयी एक शब्द देखील शांताक्कांजवळ काढला नव्हता. <clears throat> परंतु ऐन जाण्याच्या वेळी ती म्हणेल बरोबर चल म्हणून. काही झालं तरी रक्ताची बहीण म्हणेल की. या विचारानं शांताक्का क्षणभर सुखद हुरहुर वाटली, पण ती फार वेळ टिकली नाही. रामकृष्णाकडे जावे तो विचार मनात येताच तारांचा गुंतवळा एकदम तापून लालसर व्हावा त्याप्रमाणे त्यांचे अंग वेदनेने दुखावलं. त्याने एकदा संबंध तोडलेले आहेत तर ते तोडलेलेच असू देत, पण त्याचे आईविषयीचे आतडे एकदम जागे होईल? तो बोलवेल का आपल्याला, निदान औपचारिकपणे तरी? मग राहता राहिले राजा भाऊ. परंतु त्या नावानेच त्या शरमून गेल्या आणि त्यांचं मन अनुकंपेनं भरलं. संपले, बस एवढीच रक्तामात्या रक्तामासाची माणसं उरली आणि त्यापैकी कोणीच हक्काचं नाही. निर्जीव कलेला रक्तावर कसला आला हे अधिकार? हे आत वाड्यासारखे घर, भोवतालचे आवार, दादासाहेबांच्या पुतळ्यावर फुलं ठेवून जाणारी शेकडो माणसे, या साऱ्यात शांताक्कांना आपल्या एकाकी दारिद्र्याची फार जाणीव झाली आणि व्याकुळ होऊन त्यांनी पुन्हा म्हटलं, जायचं म्हटलं तरी जाणार कुठं?
श्रोते हो, भाग पहिला इथेच संपला. ही कथा आपल्याला आवडली तर आपण आमची ही कथा शेअर करा, लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.